थोडं इथं तर जरा शांत व्हा, शांत व्हा ना तर आता मागे घ्यायला लागेल, मागच्या ऐकू येत नाही. बसून घ्या, बसून घ्या दादा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचा प्रचार पाहता, अरे दादा ठीक आहे, बांधू नका, मी दिसीन सगळ्यांना, बसा बसा. तो तो माईक दुसरा आहे का? मी पुढे येतो. आता दिसतोय का दादा? मागे या, थोडं मागे या, पडाल तुम्ही, मागे या. ठीक आहे, आता सगळ्यांनी जरा बसून घ्या, सगळ्यांनी शांत व्हा. आवाज माझा ऐकू येतोय? माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, उत्साह पाहत आहे मी, जोश पाहत आहे, जल्लोष पाहत आहे, पण चार जून साठी अजून उत्साह आपला जरा थोडा राखीव ठेवा. चार जूनला पुन्हा एकदा ओम दादांच्या समोर, नावासमोर काय लावणार आहे आपण? खासदार, खासदार ओम दादा. ऊन चढत चाललेलं आहे. अरे बाबा, बोलू की नको बोलू मी? का बोलू की नको बोलू? शांत राहा. काय बाकीच्यांना नाही तर ऐकू नाही जात. आत्ताचं वातावरण मी पाहिलेलं आहे. ओम दादा, मला वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे. तुम्ही जिंकलेला आहात आणि हे ठरलेलं आहे. हा जो जोश दिसत आहे मला, जल्लोष दिसत आहे सर्वत्र, एक वेगळाच जोश दिसत आहे. मला वाटतं महाराष्ट्राने पक्क ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच. आज प्रत्येक जण ज्याला या देशाबद्दल प्रेम आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्याच्याबद्दल प्रेम आहे, ठरवलेलं आहे. आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय, गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे. गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या अडीच वर्षामध्ये, दोन हजार बावीस मध्ये आपण पाहिलं, आपली ShivSena फोडली, पक्ष चोरला, निशाणी चोरली, बाप चोरण्याचा प्रयत्न केला, पण हाती काय आलं महाराष्ट्राच्या?
दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, परिवार फोडला, पवार परिवारात फोड फूट आणली, सरकार स्थापन केलं, आलं त्यांच्या काही हातात. दोन हजार चोवीस साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं ह्यांनी, म्हणजे ShivSena चोरली, राष्ट्रवादी काँग्रेस चोरली, काँग्रेस चोरण्याचा प्रयत्न केला, आता अजून एक ठाकरे पण चोरण्याचा प्रयत्न करतायत. पण आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रात भाजपला स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. जो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने नारा दिलाय, दिल्लीमधून दिलेला नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, हा नारा महाराष्ट्रात काय देशभरात सगळ्या राज्यात दिसायला लागलेला आहे. आणि हाच नारा जसं आपल्या महाराष्ट्रात आहे तसं लडाखमध्ये मला दिसत आहे, मला बिहारमध्ये दिसत आहे, मला पश्चिम बंगालमध्ये दिसत आहे, मला दिल्लीत दिसत आहे, पंजाबमध्ये दिसत आहे, हरियाणात दिसत आहे. सगळीकडून एकच घोषणा येते, अब की बार भाजपा तडीपार. तडीपार करणार या भाजपला.